आपल्याला देवाच्या पर्यंत जर पोचायचं असेल तर पहिला आपल्याला संतांच्या पर्यंत पोचावं लागतं बघा. म्हणजे संत ही पहिली पायरी. तर बांधवांनो, आज आपण शांती ब्रह्म एकनाथ महाराज यांच्या जीवनातील एक दृष्टांत ऐकणार आहोत, पाहणार आहोत. असा हा दृष्टांत आहे की हा दृष्टांत ऐकल्यानंतर आपल्या डोळ्यामध्ये पाणी येईल आणि देवाला शोधावं कुठं या प्रश्नाचं उत्तर आपल्याला नक्की मिळेल या व्हिडिओमधून बघा. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर बांधवांनो, शांती ब्रह्म हे एकनाथ महाराजांना का बरं म्हणतात? तर बांधवांनो, आताच्या भाषेत सांगायचं म्हणलं तर राग न येणारे संत. शांती ब्रह्म एकनाथ महाराजांनी आपल्या स्वराज्यासाठी सुद्धा फार मोठं काम केले बघा, फार मोठं योगदान आहे महाराजांचं. तर बांधवांनो, एकदा Paithan ची दिंडी काशीला निघाली होती. या काशीवरून तीर्थ घेऊन रामेश्वरला निघाली. या दिंडीमध्ये शांती ब्रह्म एकनाथ महाराज होते. दिंडी आपली हळूहळू दररोज चालत होती, म्हणजे चालत होती सगळं वारकरी मंडळी. पंढरीच्या पांडुरंगाचा नामघोष चालला होता. काशीवरून दिंडी वाळवंटामध्ये आली बघा, Paithan च्या जवळपास. उन्हाळ्याचा दिवस होतं, पण नाथांनी पाहिलं या रखरखत्या उन्हामध्ये एक गाढव अतिशय तहानेनं व्याकुळ होऊन तडपडत होतं बघा. चारी पायात पाय झाडत होतं. नाथांना वाईट वाटलं. अहो, संत हे मेनासारखे आहेत बघा. त्यांच्या हृदयाला पाझर फुटला आणि शांती ब्रह्म एकनाथ महाराज त्या गाढवाच्या जवळ गेलं आणि जे काशीवरून आणलेलं जे पाणी आहे, तीर्थ येते, त्या पाण्याची धार त्या गाढवाच्या तोंडामध्ये लावली. गाढव पोटभर पाणी पिलं, शांत झालं. अहो, हे सर्व बाकी लोकांनी त्या ठिकाणी दृश्य पाहिलं. सगळे पंडित सुद्धा होते त्या ठिकाणी बघा. म्हणू लागले, अहो एकनाथा, तुमचं डोकं बिकं फिरलंय काय? अहो, हे काशीचं तीर्थ आहे, रामेश्वराला द्यायचं सोडून त्या गाढवाला पाजताय. बघा, शांती ब्रह्म एकनाथ महाराज म्हणाले, आज या गाढवामध्ये रामेश्वर मी पाहिलाय, या गाढवामध्ये पंढरीचा पांडुरंग मी पाहिलाय, दिसलाय मला, म्हणून मी या गाढवाला पाणी पाजलंय. देव हा सर्वत्र आहे. आणि त्यावेळी बघा सर्व दिंडीतील मंडळी म्हणाले की ह्या एकनाथानं गाढवाला पाणी पाजलो. अहो, सगळीकडे बंबबंब झाले अख्ख्या Paithan मध्ये की एकनाथानं काशीचं पाणी, काशीचं तीर्थ गाढवाला पाजलं. आणि त्याच वेळेस बघा Paithan मधले सगळे विद्वान मंडळी नाथांच्या वाड्यासमोर आले. सगळी जमा झाली विद्वान मंडळी. आणि संत एकनाथांना सांगितलं, घे एकनाथा, एकनाथा, तुझी फार मोठी चूक झाली, तुला ती चूक मान्य करावी लागल आणि त्यासाठी आमच्या पायावरती डोकं ठेवावं लागेल.
त्यावेळेला शांती ब्रह्म एकनाथ महाराजांनी सांगितलं की माझी काहीही चूक नाही, माझा रामेश्वर आणि माझा पंढरीचा पांडुरंग या मी गाढवामध्ये पाहिलाय, म्हणून मी पाणी पाजले गाढवाला. आणि त्यावेळी तिथले पंडित लोक बोलू लागली की माऊलींनी सांगितलंय की रेड्यामध्ये माझा आत्मा आहे, रेड्याचा आणि माझा आत्मा एक आहे. आणि रेड्याला त्यावेळी वेद बोलायला लावलं, या गाढवाला तू बोलायला लावशील का? आणि त्याच वेळेस बघा दुसरा पंडित म्हणाला, अहो पुन्हा तेच तेच नको. त्यावेळेला ज्ञानेश्वराने रेड्याला वेद बोलायला लावलं, तू गाढवाला बोलायला लावशील, आता हे परत परत नको. त्या रस्त्यानं शेजारून एक शेतकरी गवताची पेंडी घेऊन चालला होता. पटकन त्या ठिकाणी दोन पंडित पळत गेले आणि ती गवताची पेंडी आणली. शांती ब्रह्म एकनाथांना सांगितलं, अरे एकनाथा, तू म्हणतोस ना देव सगळीकडे आहे, देव गाढवामध्ये तुला देव दिसला, सगळीकडे देव आहे असं तू म्हणतोस ना. त्या ठिकाणी बांधवांनो दगडाचा nandi होता. त्या पंडितांनी सांगितलं की देव जर तुझा सगळीकडे आहे, दगडामध्ये आहे, गाढवामध्ये आहे, प्रत्येक पशु पक्षी प्राण्यामध्ये आहे, तर हा दगडाचा nandi हिरवं गवत खाईल का? त्याच वेळेस बांधवांनो संत एकनाथ महाराजांनी आपली मान डोलवली आणि सांगितलं की हा दगडाचा nandi गवत खाईल. त्यावेळेला तिथल्या पंडितांनी सांगितलं की हे एकनाथा, जर दगडाच्या नंदीने गवत खाल्लं तर आम्ही तुला संत म्हणू, खरा संत म्हणू. संत एकनाथ महाराजांनी भगवंताची प्रार्थना केली की हे भगवंता, मी तुझा खरा भक्त जर असेल तर आज या ठिकाणी तुला यावं लागल आणि दगडाच्या नंदीमध्ये वास करून गवत खावं लागल, अशी प्रार्थना केली. अहो फार मोठा शांती ब्रह्म एकनाथ महाराजांचा भक्तीची ताकद होती बघा त्या ठिकाणी. आवाज दिल्यानंतर देवाला, पंढरीच्या पांडुरंगाला काळजी पडली की माझा एकनाथ आवाज देतोय. आणि त्यावेळेला बांधवांनो पंढरपूरवरून पंढरीचा पांडुरंग त्या ठिकाणी धावून आला, अखंड सृष्टीचा मालक. आणि त्या दगडाच्या नंदीमध्ये भगवंतानं वास केला आणि संत एकनाथांच्या हातून हिरवा गार गवस ते त्या नंदीनं खाल्लं बघा. म्हणजे प्रत्यक्ष देवानं गवत खाल्लं. कुणासाठी? तर आपल्या भक्तासाठी. म्हणून बांधवांनो संत एकनाथ महाराजांचा भक्तीचा अधिकार तेवढा होता. आता या कलियुगामध्ये अनेक लोकांना प्रश्न पडतो की देव दगडामध्ये कसा, दगडामध्ये कुठे देव असतो का, दगडाची पूजा का करतात? तर बांधवांनो याचं उत्तर एकच आहे, भक्ती तशी असावी लागती. ज्या ठिकाणी भक्ती आहे त्या ठिकाणी देवाला दगडात यावं लागतं. तसं बांधवांनो शांती ब्रह्म एकनाथ महाराजांची भक्ती मोठी होती आणि भक्ताच्या हाकेला देव दाहून येतो हे निश्चित बघा. म्हणून बांधवांनो देव हा सगळीकडे आहे बघा, हा पुरावा आहे या ठिकाणी. प्राणी मात्रावरती दया करा, पशु पक्षावरती दया करा, म्हणजे तान्हेल्याला पाणी द्या. भगवंत तुमच्या समोर कुठल्या रूपात येईल हे कधीही सांगता येणार नाही बघा. संत एकनाथ महाराजांची परीक्षा ही स्वतः भगवंतानं त्या ठिकाणी घेतली, बाकीच्यांना कोणालाही कळालं नाही की देव त्या ठिकाणी. म्हणून संत एकनाथांनाच देव गाढवाच्या स्वरूपात दिसला. म्हणून बांधवांनो देव कुठल्या स्वरूपात येईल कधीही सांगता येत नाही बघा. त्यामुळं दया क्षमाशील नेहमी राहा. म्हणून बांधवांनो भक्ती ही श्रेष्ठ पाहिजे. तर बांधवांनो असा शांती ब्रह्म एकनाथ महाराजांच्या जीवनातील हा प्रसंग या दृष्टांत आहे. आपल्याला जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्की लाईक करा. चॅनलवरती प्रथम असाल तर आमच्या चॅनलला नक्की आपण सबस्क्राईब करा आणि बेल घंटीचं बटन दाबा. म्हणजे असे नवनवीन व्हिडिओ अध्यात्मातील खरे पुरावे आपल्यासमोर येतील बघा. आणि आम्हाला एक कमेंट म्हणून जय जय रामकृष्ण हरी अशी एक कमेंट नक्की द्या बघा. राम हा शब्द लिहिल्यानंतर किती पुण्य प्राप्त होईल हे तुम्हाला नक्की कळेल बघा. त्यासाठी कमेंट नक्की द्या. जय हिंद, जय भारत.